नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, सर्व सांडुनी माझाही, वाचे विठ्ठल रखुमाई. परे होऊन परते घर, तेथे राहू निरंतर, सर्वांचे जे अधिष्ठान, तेची माझे रूप पूर्ण. अवघी सत्ता आली हाता, नामयाचा खेचरी दाता. नामदेव महाराज म्हणतात, कीर्तनाच्या माध्यमातून अवघ्या जगामध्ये ज्ञानाचा दिवा लावू, मी माझे हे सोडून देऊन वाणीने विठ्ठलाचे रखुमाईचे नाम घेऊ. वैखरी, मध्यमा, पश्यंती आणि परा या चार वाणी. परावाणी म्हणजे भगवंताचे स्वरूप. भगवंत सर्वांचे अधिष्ठान आहे, तेच माझेही रूप आहे. मी आणि भगवंत वेगळा नव्हे. माझे सद्गुरू विसोबा खेचर यांच्या उपदेशानंतर भगवंताचे खरं स्वरूप मला समजले. अवघी भगवंताची सत्ता माझ्या हाती आली आहे. संत जनाबाई म्हणतात, कीर्तनाचा रस आवडी नराशी, कीर्तनाचा रस आवडी नराशी, लागती पायाशी मुक्तीचा हरी. परमेश्वर कीर्तीचे गायन म्हणजे कीर्तन. कीर्तन भक्तीमध्ये आपल्यासह इतरांचाही उद्धार होतो. समर्थ रामदास स्वामींनी म्हटल्याप्रमाणे, जे जे आपणाशी ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन. कीर्तनकाराबरोबरच श्रोत्यांच्याही मनामध्ये भगवंताबद्दल प्रेम निर्माण करणे हा कीर्तनाचा हेतू आहे. नाथ महाराज म्हणतात की ज्याच्यामुळे हरीची मूर्ती मनात ठसली जाते ते हरिकीर्तन. कीर्तनकाराने भगवंताकरिता कीर्तन करत आहोत हा भाव ठेवून कीर्तन करावे. आपले कीर्तन आपणच ऐकले की त्याचे मनन चांगले होते, ते श्रोत्यामध्येही चांगले वाटते. त्यामुळे तोंड जरी श्रोत्यांकडे असले तरी सुद्धा नजरेसमोर भगवंताची मूर्ती आणावी. कीर्तनामध्ये गायन अभिनयाच्या माध्यमातून भक्तीचा विषय समाजामध्ये अधिक प्रभावाने पोहोचवता येतो. कीर्तनकाराने काही पथ्ये पाळणे गरजेचे आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, बुका लावू नये भाळा, बुका लावू नये भाळा, माळ घालू नये गळा.